या पाण्याच्या एक घोटासाठी या वणवंती भटकंती करणारी ही आदिवासी पाड्यावरची माणसं 2 किलोमीटरचा प्रवास करून मात्र पाण्यासाठी अनेक रांगा लावायला लागतात. दुर्गंधी सुटलेलं पाणी, 2 तासाचा अंतर काटून आल्याला ही संपूर्ण व्यवस्था आणि इथपर आल्यानंतर ह्या महिला अक्षरशः थकून जातात. थकलेली पावलं आणि मात्र थकलेल्या पावलानं पुन्हा परतीच्या मार्गावर जाताना मात्र अनेकांचे पाय लटपट करतात. आपण बघू शकतो, पाणी भरून भरून आमचे पाय मेटा कुटेला, आमचा जीव मोठं कुटेला, पण मात्र अजून सरकारला का जाग येत नाही? माणूस मेल्यानंतर त्याला धन दिलं जातं. धन दिल्यानंतर माणूस मेल्यानंतर आपण बघतो पंचतत्वात विलीन झाला, पण मात्र इथं मेल्यानंतरही मोक्ष मिळत नाही, मेल्यानंतरही यातना संपत नाही. हे आदिवासी पाड्यावर आल्यानंतर खऱ्या अर्थ.